रमेशजी, मी काही फार बोलण्याची आवश्यकता नाही, कारण कोकणे सर आत्तापर्यंत हजारो भाषणं आणखी मार्गदर्शन वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे देशाविदेशामध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था हे काम करते. अत्यंत महत्त्वाचं असं जे काम आहे की स्किल डेव्हलपमेंट हे केंद्र सरकारने उद्दिष्ट ठेवलेलं आहे. जरी एखादा माणूस तरुण किंवा कोणी व्यक्ती इंजिनियर झाला तरी प्रत्यक्षात काम करणं माहिती नसतं. जो खाली सुतार किंवा इतर काही चालू शकतो, महिला जसं ट्रेनिंग घेऊन वेगवेगळे उद्योग करतात, त्या पद्धतीनं ते काम चालतं. हे या संस्था चांगल्या पद्धतीनं काम करतायत. वेदांत बहुउद्देशीय या संस्थेला शुभेच्छा देण्यासाठी फक्त मी इथं उभा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चाललं आहे. केव्हाही काही जर आम्हाला मदत करता आली तर निश्चितपणाने मदत करू, एवढेच मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.